नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण मुलीचे फ्रॉक कटिंग करूया. म्हणजे आज आपण बॉडी पार्टवरून मेजरमेंट घेऊन फ्रॉक कटिंग करून घेऊया. मुली कसंही लहान मोठ्या असू शकतात, त्यामुळे मेजरमेंट हे चुकू शकतं, पण बॉडी पार्टवरून जर तुम्ही मेजरमेंट घेऊन फ्रॉक शिवला तर परफेक्ट होऊ शकतं. बघा, नऊ वर्षाच्या मुलीचं जरी मेजरमेंट घेत असलो तरी एखाद्याची मुलगी लहान किंवा मोठी असते. तिचे बॉडी पार्टवरून कसे माप घ्यायचे ते बघूया आणि बॉडी पार्टवरून माप घेऊन फ्रॉकसुद्धा कटिंग करून घेऊया. आता आपण बॉडी पार्टवरून मापे घेऊया. सर्वात आधी फ्रॉकची उंची लागते, त्यासाठी आपण फ्रॉकची उंची घेऊया. तुम्हाला किती उंची लागते ती घ्यायची. फ्रॉकची उंची खाली उतरा. इथं मी उंची घेतली आहे, म्हणजे मला किती लागणार आहे इथं चौतीस इंच घेतली आहे मी उंची. आपण कपड्याला घडी घालून घेण्यासाठी महत्वाचं छाती घेर किती आहे ते बघायचा. हे असं बघायचं बघा, छाती घेर म्हणजे या याप्रमाणे आपण कपड्याची घडी घालून घेणार आहोत. मी मेजरमेंट किती घेतले हे नंतर सांगणार आहे. तिसरं महत्वाचं कमर. नेक्स्ट हे असं कमर बघायची, पूर्ण उंची, छातीचा घेर, कमर झाल्यानंतर शोल्डर बघायचं. शोल्डर हे असे बघायचं बघा, या प्रकारे शोल्डर घ्यायचे. हा शोल्डर झाला. आता यानंतर तुम्हाला हा शोल्डर म्हणजे गळा रुंदी किती, गळा रुंदी किती ठेवायची आहे आणि हा शोल्डर किती हे पण चेक करायचं, कारण पूर्ण शोल्डर आपण घेतो त्याच्यामध्ये हा गळा रुंदी आणि शोल्डर ठेवायला येतोय, हे चेक करायचं. आणि इथून समोरचा गळा हा असा चेक करायचा, म्हणजे तुम्ही मेजरमेंट प्रमाणे हे असं घेऊ शकता. समोरचा गळा हा असा चेक करायचा, तुम्ही किती ठेवताय त्याच्यावरती अवलंबून. पाठीमागचा सुद्धा त्याचप्रमाणे.
हा असा चेक करायचा. आणि फ्रॉकला वरचा बॉडी पार्ट आणि खाली फ्री फ्रील येतोय, त्यासाठी इथं बॉडी पार्टसाठी किती ठेवायचं ते बघायचं. इथं या प्रकारे इथं माझं तेरा आलंय, हे तेरा घेणार आहे मी. आता यानंतर मी कपड्यावरती मी घेतलेले मेजरमेंट घालून कपड्यावरती कटिंग करून दाखवते, म्हणजे किती घेतले ते मेजरमेंट. सर्वात आधी आपण कपड्याची घडी घालून घ्यायची. फोर फोल्डमध्ये हा कपडा घडी घालून घ्यायचा. बघा माझ्याकडे हा कपडा जास्त होता, म्हणजे चार मीटर होता, त्यासाठी मग मी साईडला असा करून ठेवलाय. एका साईडनं मी कटिंग करून घेत आहे. आता सर्वात आधी आपल्या टॉपची उंची किती आले त्यावरती टिक करून घ्यायची, म्हणजे तो आपण तेवढा भाग कट करून घेणार आहे. माझी इथं माझी मुलगी नऊ वर्षाची आहे, त्याचं मी मेजरमेंट घेतलं आहे. इथं मी तेरा इंच हा वरच्या टॉपचा भाग घेतला आहे, तेरा इंच. आता शोल्डर किती घ्यायचे, पूर्ण शोल्डर मी व्हिडिओमध्ये घेत असताना तेरा शोल्डर आले होते. बघू शकता मी इथं तुम्ही मी टेप असा फोल्ड केला आहे, म्हणजे तेराच्या अर्ध किती येतंय ते शोल्डर ठेवायचं, म्हणजे पूर्ण शोल्डर हा तेरा होता, त्याच्यामध्ये मी सहा शोल्डर घेतला. मग शोल्डर सहा पण घ्यायचा नाही, कारण आपण गळा रुंदीमध्ये आपला जागा जातो, त्यासाठी एक अर्धा इंच कमी करायचा. साडेपाच मी इथं शोल्डर घेतला आणि गळा रुंदी अडीच घेतला, त्यामुळे एक साईडचा शोल्डरचा भाग मी तीन इंच, गळा रुंदी अडीच इंच, म्हणजे दोन्ही मिळून पूर्ण लाईन ही साडेपाच इंचची मी आखून घेतली. बघा इथपर्यंत साडेपाच इंच, अडीचचा गळा आणि तीन शोल्डर, गळा अडीच. आता आर्मोल्स, आर्मोल्स मी आपला जेवढा शोल्डर असतो तेवढाच हा आर्मोल सुद्धा घ्यायचा असतो. थोडा अर्धा इंच तुम्ही जास्त करून घेऊ शकता, पण कमी घ्यायचा नाही. शोल्डरपेक्षा एक अर्धा इंच आर्मोल्स केव्हाही जास्त घ्यायचं. मी आर्मोल्स सहा इंच घेतले, कारण मी त्याला हात लावणार नाही ड्रेसला, सिवलेस ठेवणार आहे आणि थोडी डिझाईनसुद्धा करणार आहे. त्यासाठी मी सहा इंच घेतला आहे. आता इथं छाती किती आहे त्यावरती घ्यायचं. मी कपड्याची घडीच तेवढी घेतली होती. मला आठ इंच म्हणजे चौथा भाग मी आठ इंच घेतला आहे. आणि इथं आर्मोल्सकडं एक इंच वरती घेऊन पूर्ण क्रॉसमध्ये करून घ्यायचं. आता मी पुढचा गळा पाच इंच ठेवला होता आणि पाठीमागचा गळा मी साडेपाच इंच, म्हणजे थोडाच मी फरक घेतला होता, कारण पाठीमागच्या साईडला मी हुक लावणार आहे म्हणून. आता हे असे ड्रॉ करून घ्यायचं. तुमची छाती किती आले त्याच्यावरती दो दोन इंच तुम्ही एक्स्ट्रा घेत जायचं, कारण फिटिंगला मेजरमेंट घेतेवेळी तुमचे किती आले मेजरमेंट त्याच्यावरती तुम्ही दोन दोन इंच एक्स्ट्रा घेत जायचं कटिंग करतेवेळी. आता कमरेला मी टक्स म्हणजे थोडे टक्स घालून घेणार आहे, त्यासाठी मी जेवढा आहे तेवढाच कपडा मी स्ट्रेटमध्ये कट करून घेणार, कारण टक्स घातल्यावरती कमरेचा भाग हा थोडा कमी होतो म्हणून. आता इथं मी माझ्या मुलीचं मेजरमेंट घेतलं आहे, म्हणजे माझी मुलगी आता नऊ वर्ष संप म्हणजे आणि आठ दिवसांनी संपणार, तिला दहावं लागणार. दहा वर्षाच्या मुलीचं फ्रॉक म्हणू शकता तुम्ही, त्या मेजरमेंटप्रमाणे घेतलं आहे. म्हणजे तुमची जर लहान मुलगी असेल तर तुम्ही त्याचा अशा बॉडी पार्टवरून मेजरमेंट घेऊन असं आखून घेऊ शकता बघा, आणि कटिंग करून घेऊ शकता. आता इथं मी पूर्ण उंची, शोल्डर, आर्महोल्स, पुढचा गळा, पाठीमागचा गळा आणि खालच्या साईडला म्हणजे कमरेच्या साईडला एक टक्स, हे पूर्ण घेतल्यानंतर याची कटिंग करून घेतली. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. फ्रॉक शिवायला बॉडी पार्टला हे असं एवढं लागतंय बघा. पुढचा आणि पाठीमागचा गळा शक्यतो सेम करायचं लहान मुलींना, आणि पाठीमागच्या बाजूला तुम्ही बटन्स, हुक्स वगैरे करू शकता. मी एक बटन करणार आहे इथं, जास्त करणार नाही, कारण जास्त एक दोन वर्षाची तीन वर्षाची असेल तर तुम्ही पाठीमागच्या साईडला पूर्ण बटन करून घ्यायचं, पूर्ण बाजू बॅक साईडला. पण ही आता मोठी आहे त्यामुळे मी एकच करणार आहे. आता इथं गळासुद्धा मी कट करून घेणार आहे, कारण पुढचा गळा मी पाच इंच आणि पाठीमागचा गळा मी साडेपाच इंच ठेवला आहे, त्यामुळे मी सेपरेट करून दोन्ही भाग कट करून घेणार आहे.
शोल्डरवरती तुम्हाला समजत नसेल तर थोडीशी टिक किंवा कट मारून घेऊ शकता अगोदर. आता बघू शकता एक भाग तयार झालेला आहे. याचप्रमाणे मी पाठीमागचा भागसुद्धा कट करून घेतला. आता या भागाला आतल्या बाजून कसा कपडा जोडायचा तो बघा, कारण या याला मी फ्रॉकला अस्तर वगैरे लावणार नाही. मग या गळ्याला जो आपण आतल्या बाजून कपडा लावतो तो कसा लावायचा बघा तिथं. आता इथं मी थोडासा कपडा डबल फोल्डमध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपण कटिंग केल्यावरती जो आतला भाग उरतोय तो त्याच्यावरती ठेवला आहे आणि त्याच्यावरती असं आखून घेतला आहे आणि साईडनं एक इंचचा असं ड्रॉ करून घ्यायचं बघा आणि कटिंग करून घ्यायचं. मग ते सेम त्या कपड्यावरती ठेवून मग शिलाई मारून घ्यायची. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता ही एक पद्धत झाली. आता बघू शकता तुम्ही या प्रकारे आपण कट करून घेतलेला आहे. सरळ बाजू सरळ बाजूलाच ठेवून घ्यायची, समोर सरळ बाजू आणि अशी ठेवून शिलाई मारून घ्यायची आणि आतून मग ते परतून घ्यायचं ह्या अशा प्रकारे. मग हा गळा फिनिशिंग होतो. आता तीच पद्धत दुसऱ्या पद्धतीने तुम्ही काढू शकता. आता इथं सुद्धा मी डबल फोल्डमध्ये कपडा घेतलेला आहे आणि आपण कटिंग करून घेतलेला तो भाग घ्यायचा आणि त्याच्यावरती ठेवून घ्यायचा. आता कटिंग केलेल्या याच्यावरती चॉकनं एक ड्रॉ करून घ्यायचा. इथं व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, हा असा ड्रॉ करून घ्यायचा आणि एक इंच त्याच्या साईडनं हा असा एक इंचनं साईडनं कट करून घ्यायचं. म्हणजे या पद्धतीनं सुद्धा तुम्ही काढून घेऊन म्हणजे कट करून घेऊन जॉईन करून घेऊ शकता. मग असं कुठल्याही डिझाईनचा तुम्ही डिझाईनसुद्धा तयार केली तरी याच प्रकारे जॉईन करून घ्यायचं. आता दोन्ही भाग मी तयार करून घेतलेत आणि मी दोन्ही भागांना टक्ससुद्धा घालणार आहे, पाठीमागच्या सुद्धा पाठ पुढच्या सुद्धा. आता यानंतर बॉडी पार्टचा भाग आपण कटिंग करून घेतला. आता फ्रिलसाठी मी आता फ्रिल चोवीस इंचात लांबीला घेणार आहे, म्हणजे उंचीला, आणि रुंदीला जेवढा माझा कपडा आहे रुंदीला मी तेवढा पूर्ण घेतला आहे. तुमच्या प्लेट्सवरती अवलंबून तुम्ही जास्त घेतला तर जास्त प्लेट्स येतात.
आणि तुम्ही कपडा कट करताना जेव्हा बॉडी पार्टचा आणि खालचा भाग हा डिझाईन सेम आली पाहिजे. बघा आता इथं मी पूर्ण डिझाईन अशी लाईनमध्ये आहे, म्हणजे स्ट्रेट लाईनमध्ये तो भागसुद्धा सेम घेतला आहे. एक तुम्ही आडवी लाईन आणि एक उभी अशी घ्यायची नाही, त्यामुळे फ्रॉक छान दिसत नाही. ह्या अशा आता प्लेट्स घालून मग जोडून घ्यायचं आहे. आजचा व्हिडिओ मैत्रिणींनो मी बॉडी पार्टवरून मेजरमेंट कसं घ्यायचं आणि फ्रॉक कशी कटिंग करायची ते दाखवले आहे. यानंतरचा व्हिडिओ मी या फ्रॉकचा स्टिचिंगचा व्हिडिओ अपलोड करीन, तो तो पण तुम्ही नक्की बघा. मी तुम्हाला माझ्या परीने मला जेवढं जमेल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मैत्रिणींनो सर्वांचे धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. Thank you.